आज आपण बनवणार आहोत भरलेल्या वांग्याची भाजी. त्यासाठी अख्खे चिरून घेतलेले वांगे, मोहरी, जिरं, तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड, कांदा लसूण पेस्ट, टमाट्याचे वांगे तळून घ्यायचे आहेत. कांदा लसूण याची पेस्ट टाकायची आहे. तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचे आहे. यामध्ये टमाट्याची पेस्ट टाकायची आहे. मसाले टाकून घ्यायचे आहे. तळून घेतलेले वांगे टाकायचे आहे. पाणी टाकायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तयार आहे आपली भरलेल्या वांग्याची भाजी. तयार आहे आपली अगदी रेस्टॉरंट सारखी भरलेल्या वांग्याची भाजी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.